नमस्कार मैत्रिणी, कार्तिक पौर्णिमेनिमित्त आज मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. त्रिपुरारी पौर्णिमेला दीपदान का, कधी व कसे करावे व दीपदानाचे महत्त्व जाणून घेऊया याची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजे तिमिराकडून तेजाकडे घेऊन जाणारा प्रकाशाची वाट दाखविणारा दिवस म्हणजेच त्रिपुरारी पौर्णिमा होय. त्या दिवशी आपण कार्तिकेचे आपण दर्शन घ्यायचे असते, गंगा स्नान करायचे, ब्राह्मणांना दीपदान द्यायचे असते असं शास्त्र सांगतात. तर बौद्ध धर्मात तर असे मानले जाते की कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी कार्तिक पौर्णिमेला विविध भागामध्ये काही ठिकाणी अशी जत्रासुद्धा भरलेली असते. तर कार्तिक पौर्णिमेला आपण त्रिपुरारी पौर्णिमा असे सुद्धा म्हणतात. तर कार्तिक पौर्णिमेला आपण शिव मंदिरात जाऊन त्रिपुराची वात लावली जाते. तसेच घरोघरी अंगणात घरापुढे आपण दिव्यांची आरास करायची असते. तर देशभरातील मंदिरात विविध ठिकाणी अनेक गड किल्ल्यावर आपल्या दारांपुढे अंगणात तुळशीजवळ आपण दिवे लावायचे असतात. तर अशा ह्या त्रिपुरारी पौर्णिमेला आपण सुंदर अशी रांगोळी काढून आणि दिव्याच्या साहाय्याने आपण हा आपले घर, आपलं अंगण, तुळस, आपल्या मंदिर हे आपण लखलखट आपण कार्तिक पौर्णिमेला करायचं असतं. तर कार्तिक पौर्णिमेला मुख्यतः करून आपण कार्तिक स्वामीचं आपण दर्शन घ्यायचं असतं. हे कार्तिकेय हे दक्षिण दिशेचे स्वामी आहेत असं मानलं जाते की कार्तिक स्वामीचे दर्शन ह्या कार्तिक पौर्णिमेला घेतल्याने ते अतिशय शुभ मानले जाते. तसेच या दिवशी आपण दीपदान करणे हे सुद्धा महत्त्वाचं आहे. तर तुळशीची सांगता सुद्धा ह्या त्रिपुरारी पौर्णिमेलाच होत असते. म्हणजे आपण कार्तिक एकादशीपासून ते पौर्णिमेपर्यंत आपण तुळशी विवाह आपण करत असतो आणि त्याची सांगता ही त्रिपुरारी पौर्णिमेलाच त्याचा शेवटचा दिवस असे म्हटले जाते. तर कार्तिक पौर्णिमेला आपण पवित्र नद्यांमध्ये आपण स्नान करायचे असते. नदीत स्नान करणे जर तुम्हाला जमले नसेल तर आपण गंगाजल आपण आपल्या घरच्या पाण्यामध्ये मिक्स करून आपण त्या दिवशी घरच्या घरी जरी आंघोळ केली तरी चालते. तसेच या दिवशी आपण लक्ष्मीनारायणचे सुद्धा आपण पूजन करायचं आहे आणि लक्ष्मीनारायणची आपण पूजा केल्यानंतर तिथे आपण दिवा लावायचा आहे. सत्यनारायणची पूजासुद्धा घालणे हे अतिशय शुभ मानले गेलेले आहे. जर तुम्हाला सत्यनारायणची पूजा करणे शक्य नसेल तर तुम्ही सत्यनारायणची कथा आवर्जून ऐकावी, कारण या दिवशी आपण सत्यनारायणची पूजा ऐकल्याने आपल्याला आपल्या घरात <clears throat> ऐश्वर, शुभ ऐश्वर, सुख, समृद्धी प्राप्त होत असते. तसेच आपण लक्ष्मीनारायणला खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. संध्याकाळी पुन्हा लक्ष्मीनारायणची आपण आरती करायची आहे. तर ह्या त्रिपुरारी पौर्णिमेला आपण का <clears throat> दीपदान हे करायचे असते. तर हे दीपदान आपण आपल्या घरापुढे, देवापुढे या ठिकाणी आपण दीपदान हे आपण करायचे असते. पौर्णिमेला जो दिवा लावतात त्याला खास वात तयार केली जाते. काही जण 105 वातींचा दिवा लावतात, तर काही जण 700 वातीचा दिवा लावतात. तर एवढी मोठी वात लावण्यामागे कारण म्हणजे त्रिपुरारी सुराचा वाईट वृत्तीचं दहन व्हावे. त्रिपुरासुराचा वध झाल्यामुळे आपण ह्या वाती लावत असतो. कापसाची सूत काढून हे आपण वात काय करायची असते आणि पंतीमध्ये ही वात ठेवून तुपात ही वात प्रज्वलित करायची असते. अशी ही त्रिपुरारी पौर्णिमेला आपण ह्या वाती आपण लावायच्या असतात. अशी त्रिपुरारी पौर्णिमेची माहिती आहे. तर अशी त्रिपुरारी पौर्णिमेची छोटीशी कथा आहे की भगवान शिवशंकरांनी त्रिपुरासुराचा वध केला होता, म्हणून आपण ही त्रिपुरारी पौर्णिमा आपण ही साजरी करत असतो. त्रिपुरासुराच्या वधाची एक गोष्ट आहे की तारकासुराच्या वधानंतर 3 दैत्यपुत्रांनी ब्रह्मदेवाचे कठोर तपश्चर्या करून त्यांना प्रसन्न करून घेतले. त्यातले तारकाक्षक, विद्युन्माली आणि धाकटा कमलाक्षक असे तिघजण ब्रह्मदेवांना प्रसन्न झाल्यानंतर त्यांच्याकडून वर मागून घेतला. ही 3 स्थानं त्रिपुरे म्हणून ओळखली जायची. त्रिपुरे म्हणजे 3 शहरं जे आकाशातून फिरणारी असावी. हजारो वर्षांनी ही शहरे एका ठिकाणी आल्यानंतर मध्यान्ह समयी अभिजित मुहूर्तावर चंद्र पुष्य नक्षत्र असताना आकाशातून नीलमेघांची छाया पडलेली असताना जर कोणी त्यांना जर एकाच बाणाने तिघांना जर मारले तर त्या ठिकाणी त्यांचा तिघांचाही नाश होईल असं त्यांनी ब्रह्मदेवाकडून त्यांनी वचन घेतले होते. तर असा हा ह्या त्रिपुरासुरांनी लोकात हाहाकार माजवला आणि देवांना त्यांनी मदतीसाठी शंकराचा धावा केला आणि महादेवांनी असंभव्य गोष्ट संभव करून दाखवली. एका बाणातच त्रिपुरी भस्म करून टाकली. तर अशा विष्णूंनी याच दिवशी प्रथम अवतार धारण केला, तो म्हणजे मत्स्य अवतार. ह्या विष्णूच्या 10 अवतारापैकी पहिला अवतार मानला जाणारा हा मत्स्य अवतार ह्या त्यांनी कार्तिक पौर्णिमेलाच घेतलेला होता, अशी ही माहिती आहे. तर अशा ह्या 18 पुराणामध्ये मत्स्य पुराणाचा समावेश आहे. श्री विष्णूंनी मत्स्य अवताराचा राजा सत्यव्रताला तत्त्वज्ञानाचा उपदेश केला होता, अशी ही माहिती आहे. तर अशा आपण त्रिपुरारी पौर्णिमेला आपण <clears throat> Kartik स्वामी, भगवान शिव आणि विष्णू आणि ह्या आपण ह्यांची आपण पूजा करायची आहे. पौर्णिमेच्या दिवशी शिव आणि विष्णूंची भेट होते.
आणि शंभू महादेवाकडे विष्णूकडे येऊन त्यांच्याकडे त्यांचा सगळा कारभार सोपवतात आणि कैलास पर्वतावर तपस्येसाठी निघून जातात. तो दिवस म्हणजे हीच त्रिपुरारी पौर्णिमा होय. या दिवशी विष्णूची सहस्त्र नावे घेऊन आपण बेल आणि महादेवांना रुद्र म्हणत आपण तुळशीची पाने अर्पण करायची आहेत, अशी ही प्रथा आहे. आपण शंकराला बेल आणि विष्णूला तुळस वाहायची आहे. अनेक घरामध्ये विधिवत ही पूजासुद्धा करतात. तर अशा वेळेस आपण कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी आपण चंद्राला अर्घ्य देऊन आपण प्रार्थना करायची आहे. तर अशा ह्या त्रिपुरारी पौर्णिमेला आपण सर्वांनी आपण हे दीपदान करायचे आहे. तर हे दीपदान आपण नदीकाठी वाहत्या पाण्यामध्ये आपण हे दीपदान केलेले चांगले असते. तसेच आपण मंदिरातही दीपदान करावे, असे हे दीपदानाचे महत्त्व. ह्या त्रिपुरारी पौर्णिमेला आपण गंगा, यमुना आणि इतर पवित्र नद्यांमध्ये सुद्धा स्नान करणे तेवढंच पुण्यपूर्वक मानले गेलेले आहे. तर या दिवशी आपण गंगेत स्नान केल्याने आपले सर्व पापे धुवून जातात आणि आपल्याला मोक्ष मिळतो. म्हणून आपण भारताच्या विविध भागात आपण गंगेच्या ठिकाणी आपण स्नान करणे हे महत्त्वाचं आहे. तसेच या दिवशी आपण दान करणे सुद्धा तेवढेच महत्त्वाचे आहे. आपण ब्राह्मण आणि गरीब गरजूंना आपण धान्य, कपडे, पैसा, इतर आवश्यक वस्तू आपण हे दान आपण त्रिपुरारी पौर्णिमेलाच करायचं आहे. तर अशा वस्तूंचे आपण दान केल्याने आपल्या पापांचा नाश होतो आणि आपल्याला पुण्य मिळते. तर या दिवशी असे हे आपण दीपदान केल्याने सुद्धा अंधार दूर करून जीवनात प्रकाश पसरवण्याचे एक प्रतीक आहे. म्हणून आपण तर घराजवळ, मंदिरामध्ये, नदीच्या काठावर असे आपण त्रिपुरारी पौर्णिमेला आपण हे दीपदान करायचे आहे. तर हिंदू धार्मिक ग्रंथामध्ये असा उल्लेख केलेला आहे, कोणत्याही सण किंवा शुभ प्रसंगी आपण निस्वार्थपणे आणि भक्तीने आपण व्यक्तींना, आपण गरीब आणि ब्राह्मण व्यक्तींना आपण दान करायचे आहे. तर असे ते दान करण्याचे महत्त्व आहे. तर <clears throat> आपण कार्तिक पौर्णिमेला म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमेला दान करणे हे अतिशय महत्त्वाचे आहे. या शुभ प्रसंगी अन्नधान्य, अन्नदान सर्वोत्तम काम असेही म्हटले जाते. तर कार्तिक महिन्याच्या शुभ प्रसंगी आपण गरीब, निराधार आणि अपंग मुलांना अन्नदान आपण करणे हे आपले महत्त्वाचे काम आहे. तर असे त्रिपुरारी पौर्णिमेला आपण दीपदान करा, अन्नदान करा आणि गरीब आणि गरजू व्यक्तींना हे दान करा आणि पुण्य प्राप्त करून घ्या. तर अशी माझी छोटीशी माहिती कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.